तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी रूपचंद रामचंद्र भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना जुने सी बी एस nashik येथून आरोपी नामे राकेश सोलार व पाच अनोळखी इसम यांनी फिर्यादी रूपचंद भागवत व भाऊ विष्णू भागवत यांना बळजबरीने गाडीमध्ये डांबून चार कोटी दहा लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी अपहरण करून त्र्यंबकेश्वर, वाडीवरे, मुंबई रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन मागितलेल्या रकमेतील दोन कोटी दहा लाख रुपयांची तात्काळ व्यवस्था करण्यासाठी फिर्यादी यांना सोडून फिर्यादी यांचा भाऊ विष्णू भागवत यांचे अपहरण करून घेऊन गेले म्हणून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत हे nashik रोड परिसरात गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा गुन्हा घडल्यापासून मध्य प्रदेश व मुंबई, pune या भागात आपले अस्तित्व लपवून फिरत असून सध्या तो pune परिसरात जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो आहे. गुंडाविरोधी पथकाने पिंपरी चिंचवड, pune येथील हिंजवडी परिसरात जाऊन जुन्या गाड्या खरेदी विक्री करणारे व जहेज काम करणारे इसम यांच्याकडे चौकशी करून आरोपी राकेश सोनार हा सुसगाव हिंजवडी येथे भाडोत्री राहत असल्याची माहिती काढली असता सुरगाव येथील स्थानिक लोक व गुप्त बातमीदार यांच्याकडून भाडोत्री राहणाऱ्या इसमांनी माहिती घेऊन तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी श्री समर्थ कृपा बंगला, भगवतीनगर, सुसगाव, हिंजवडी, pune येथून पाहिजे तो आरोपी राकेश आबालाल सोनार, वयवर्ष एकतीस, राहणार पाटीलचाळ, चुंचाळे शिवार, सातपूर यास शिताफीने ताब्यात घेऊन nashik येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस स्टेशन nashik शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक PoliceAyukt nashik शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक PoliceAyukt यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड, मनीषा कांबळे अशा.
जबाबदारी न्याय हक्काची.